नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी jat या मतदारसंघामध्ये आलो आहे. कुंभारी नावाचं हे गाव आहे आणि मला फार ह्या गावाविषयी कौतुक वाटतं, कारण लोकशाही पद्धतीने लोक इथं बोलतात. वेगवेगळ्या विचारसरणीचे लोक आहेत, वेगवेगळे त्यांची मतं आहेत, सगळे एकत्र बोलतात, कोणी कोणावर म्हणजे राग लोभ असं हे करत नाहीत. विशेषतः आम्हाला पत्रकारांना कोणी दमदाटी करत नाहीत, ही मोठी चांगली गोष्ट आहे. तर माझ्यासोबत तरुण मित्र आहेत कुंभारीमधले. तर निवडणुका जवळ आल्यात, 10-12 दिवस राहिल्यात. काय मतदारसंघातले महत्त्वाचे प्रश्न आहेत की जे सुटले पाहिजेत?
प्रथमतः तालुक्याचं विभाजन झालं पाहिजे.
का हो?
116 गावांचा तालुका आहे हा.
बर. कुठला तालुक्याचं नाव सांगा ना.
कुठलाही आमदार, jat तालुका.
बर.
कुठलाही आमदार आला तर इथं निधी उपलब्ध होणारा हा निधी पुरत नाही आमदारला.
बर.
कडेगावसारखा तालुका 25 ते 30 गावांचा तालुका आहे.
बर.
आमचा तालुका 116 ते 117 गावांचा आहे.
बर.
117 गावालाही तेवढाच निधी आहे आणि 35 गावालाही तेवढाच निधी आहे.
बर. बर.
117 गावाला तुम्ही
नाही नाही, त्याला बाकीचे तालुके जोडलेले असतात ना त्या मतदारसंघासाठी.
जोडलेले असले तरी निधी तेवढाच, आमच्या तालुक्याला तेवढाच.
बर. बर.
प्रथमतः या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून तालुक्याचं विभाजन झालं पाहिजे असं माझं प्रकट मत आहे.
नवा तालुका कुठला व्हावा?
कुठलाही तिन्ही गावापैकी संख, उमदी, माडग्याळ
कुठले नावं सांगा मोठी मोठ्यानं.
तालुक्यासाठी ती काय आता मतदारसंघातनं ठरवेल तसं आहे.
हा. बर. नाही नाही, शहरं मोठी असतील ना, म्हणजे आता जसं एक कुंभारी आहे.
माडग्याळ आहे, संख आहे, उमदी आहे,
बर. बर. अच्छा. मग हे काम कोण करू शकेल? म्हणजे Vikram sawant करू शकतील का gopichand padalkar करू शकतील, किंवा ते तिसरे काय नाव त्यांचं, मला ते नावच आठवना थोडंसं का.
रवी तमनगाव.
हा, रवी तम्मनगौडा. तर तिघांपैकी कोण करू शकतील? कोणाची तेवढी राजकीय ताकद आहे?
आता वर सरकार कोणाच येते त्याच्यावर राहणार.
कोणाचं सरकार येईल?
महाविकास आघाडी.
अच्छा, भाजप का नको?
भाजपचं तळागाळात काम नाही.
बर. श्रीराम मंदिर बांधलं की तिकडं?
बांधू दे की, आम्ही त्याला रुपया दिलेला आहे.
बर.
श्रीराम मंदिरला सुद्धा माझा रुपया गेलेला आहे इथनं
पण सरकार पडलं तिकडं, सॉरी खासदार पडला तिकडं,
पडला
म्हणजे काय श्रीराम पावले का शाप लागला?
की आता काय माहिती, काय माहिती,
हा, काय झालं? बर बर, इथं काय होईल? इथं महाराष्ट्रात श्रीराम कुणाला पावतील?
काय सांगता येत नाही.
बर.
महाविकास आघाडीची सत्ता यावी अशी आमची इच्छा.
अच्छा. का हो एवढं bjpचं तुम्ही नावच घ्यायला तयार नाही? काय bjpवर काय एवढा राग आहे? काय पाप केलं त्यांनी?
फोडाफोडीचं राजकारण,
अरे बापरे, लय महत्वाच्या विषयाला हात घातला. फोडाफोडीचं राजकारण, गद्दार, खोके, आणखी मिंदे,
गद्दार, ओके, तसं काही बोलणार नाही.
नाही नाही, हे लोकांनी दिलेल्या पदवी आहेत हो, हे मी नाही दिलेले. मी माझ्या अगोदर हे शब्द ऐकले होते का नाही?
विकासाचं राजकारण ह्यांच्याकडून झालेलं नाही, ह्यांच्याकडून विकासाचं राजकारण झालं नाही म्हणून महायुतीला आपला पाठिंबा नाही.
बर बर
उद्धव ठाकरे साहेबांचं सरकार जे फोडलं ते गद्दारीनंच फोडलं गेलेलं आहे.
बर. कसं वाटलं होतं उद्धव ठाकरे 2.5 वर्ष मुख्यमंत्री होते कोरोना काळात? म्हणजे माझं खाजगी मत सांगतो, आम्ही तिकडं मुंबईतच पत्रकार आहोत, आम्ही जवळून बघितलेलं आहे डोळ्याने. तो चांगला माणूस काम करत होता, हे लोकांनी काही अपप्रचार करू द्या, चांगलं काम करत होता. तर अशा पद्धतीने बाळासाहेब ठाकरे ज्यांनी मराठी लोकांच्या भल्यासाठी काय काय केलं, तर त्यांच्या मुलाचं म्हणजे त्या मुलाची निवड बाळासाहेब ठाकरे करून गेले होते, तर त्या मुलाचंच, बाळासाहेब ठाकरेच्या मुलाचंच सरकार पाडलं, कसं वाटलं?
चुकीचं आहे, असं व्हायला नाही पाहिजे होतं, ते त्यांनी केलेलं आहे तसं.
बर बर. हे महाराष्ट्रासाठी चांगलं आहे का हे bjp आणि bjp प्रणित eknath shinde, bjp प्रणित अजित पवार, हे चांगले आहेत का?
चुकीचं आहे, चुकीचं आहे.
नाही प्रगतीसाठी नाही.
नाही नाही.
कोण कोण महाराष्ट्राची प्रगती करू शकतं?
आता ठाकरे साहेब 2.5 वर्षे मुख्यमंत्री पदावर होते, त्यांनी त्यांचा काळ 1 वर्ष तर कोरोना काळात गेला,
हो, एक नाही अडीच, हा 2.5 वर्षामधला एक वर्ष, बरोबर आहे.
2.5 वर्ष, 1 वर्ष गेला, बाकीचे राहिले 1.5 वर्ष.
हो
1.5 वर्षात त्यांनी पहिल्याच दिवशी कर्जमाफी केली होती.
हो बरोबर, हे मोठी गोष्ट केली होती त्यांनी, बरोबर आहे.
विधानसभेवर त्यांनी मुख्यमंत्र्याची शपथ घेतल्यानंतर पहिल्याच दिवशी त्यांचा कार्यक्रम होता की शपथविधी शेतकऱ्यांच्यासाठी त्यांनी पहिल्याच दिवशी निर्णय घेतला होता की कर्जमाफीचा. राहिला विषय आता भाजपनं त्याच्यानंतर आता कर्जमाफी नंतर दिली, त्याला यादी स्वरूप दिलं, त्याच्यानंतर कर्जमाफीत आम्हाला काही शेतकऱ्यांना मिळाली, काहींना मिळाली नाही.
बर.
त्याच्यानंतर उद्धव ठाकरेंनी प्रोत्साहनपर 50,000 रुपये सोसायटी सभासदांना जाहीर केलं होतं, सन्मान निधी.
हो हो हो, तो दिला का ह्यांनी?
त्याच्यानंतर नाही दिला, नाही दिला, नाही दिला.
भाजपनं नाही दिला. बर, म्हणजे उद्धव ठाकरेंनी जाहीर केला, ते पॉलिसी बनवली, पण ह्यांनी काय
नाही, काही जणांना दिले, काही जणांना दिले, काही जणांना दिले नाही.
हा, काही ना मिळाले, काही ना नाही मिळाले.
ते म्हणतात की यादीनुसार दिला. बर. आता एक घोषणा उद्धव ठाकरेंनी केली प्रचार सभेत, मला वाटतं कोल्हापूरच्या, की ते बोलले की ग्रामीण भागातली लोक मुंबईत आली पाहिजेत म्हणून त्यांच्यासाठी आम्ही हे करू, काय घरं बांधू किंवा हे पहिलीच जरा नवीन वेगळी घोषणा वाटते. कसं वाटतंय तुम्हाला?
बरोबर आहे त्यांचं.
काय फायदा होईल त्याचा?
ग्रामीण भागातला तरुण आता सध्या बेरोजगार आहे, मग काम कुठं करणार?
हो
मुंबई, पुणे, औरंगाबाद इंडस्ट्रियल एरिया आहे तिकडे धावणार.
हो हो
त्याच्यानंतर तिथं आता राहायची अडचण आहे मुंबईमध्ये, तिथं म्हाडासारखे आता प्रकल्प आहेत असे अनेक उभारले पाहिजेत असं उद्धव ठाकरेंचं म्हणणं असेल.
हो. तर तुम्हाला काहीतरी बोलायचं होतं, या.
नाही, मला काय नाही, बोलले बोलले ना सगळे.
कोण बोलणार? तुम्ही बोलणार?
मुद्दा तर बोला की.
बोलणार? बर, ठीक आहे, धन्यवाद.